नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आपण आरोपींना ताब्यात घेतलं,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे? आणि आपण त्यांना मेडिकलला पाठवलं.
हो.
ज्या अर्थी आपण आरोपींना ताब्यात घेतलं म्हणजे आरोपी काही हवेतनं पडला नाही, गाडीत होता, बरोबर आहे?
नाही.
मग गाडीचा नंबर एफ I आरमध्ये का आला नाही?
हा, फिर्यादीला तो गाडीचा नंबर काय आहे त्याला माहित नव्हतं.
काय?
फिर्यादीला माहित नव्हतं की बा एक नाही, त्यामध्ये आम्ही घेऊ शकत नाही ना.
पण आपल्याला माहिती होतं ना सर.
फिर्यादीलाच आम्ही फिर्याद जेव्हा घेतो की एक एक फिर्याद येतं की अशी अशी माझ्यासोबत घटना घडलेली आहे, ती गाडी कोणती आहे मला माहिती नाही, परंतु या या रंगाची, या या वर्णनाची गाडी आहे, त्या ठिकाणी सोसाट पडून गेलेली आहे, असं आम्हाला फिर्याद येतं.
हां,
त्यानुसार आम्ही अगोदर एकशे नवीन जुनं सेक्शन आहे एकशे चौपन्न सीआरपीसी नुसार, आता एकशे त्र्याहत्तर झालेला आहे, त्यानुसार प्राथमिक गुन्हा नोंद करतो आणि त्या त्याच्यानंतर तपासाला सुरुवात करतो.
बरं, ठीक आहे, सुरुवात.
तो सुरुवात केली आणि तपासामध्ये जसं निष्पन्न झालं तर त्या त्यानुसार पुढचा तपास आपण आपला सुरू राहतो.
आणि मग आपल्याला निष्पन्न झालं की ती ऑडी आहे.
Yes yes
yes, आणि ती ऑडी संकेत बावनकुळेच्या नावावर आहे.
Sanket Bawankule. Yes
आता एकदा जर आपण सांगितलं की ही गाडी ऑडी आहे आणि ती संकेत बावनकुळेच्या नावावर आहे, आपण स्पॉट पंचनामा केला सर?
yes same डेला.
केला.
यस.
आता सर स्पॉट पंचनामा केला, गाडी आपल्याला कळली, सगळं झालं. अपघातात जी गाडी असते ती गाडी साधारण आपण पोलीस स्टेशनकडे जमा करून घेतो. ती गाडी गॅरेजकडे रिपेअरला का पाठवली गेली सर?
हा, लावून दे. नाही नाही, रिपेअर करता नाही.
सर त्याचे व्हिडिओ फुटेज आहे, मी ते ट्विट केलेत, मी ते ट्विट केलेत व्हिडिओ फुटेज.
ती गाडी जेव्हा बंद होती त्यांनी, हा, तर आम्ही आम्ही गाडी हस्तगत केली. दुसऱ्या दिवशी आम्ही टो पाठवली, पी I दर्जाचा अधिकारी पाठवला, अधिकारी पाठवला आणि घेऊन आलो पोलीस स्टेशनला.
कसं काय तुम्ही लगेच टो करू शकता गाडी? नाही नाही, तुम्ही तुम्ही गाडी गॅरेजला पाठवली, गॅरेजचे व्हिडिओ फुटेज मी काढायचे का सर?
हे नाही नाही आम्हाला आम्ही गाडी हस्तगत केलेली आहे, आमची गाडी पोलीस स्टेशन लागलेली आहे.
हे मी द्यायचे माध्यमाला? हां,
ज्या अवस्थेमध्ये अपघात झालेला आहे त्याच अवस्थेमध्ये
गाडी गॅरेजला पाठवली गेली, आर टी ओने गाडीचा नंबर नोंदवला नाही. आधी तर गाडीच नव्हती, आधी गाडीच नव्हती कुठल्याही, म्हणजे जेवढा तुम्हाला शक्य होतं तेवढं प्रकरण तुम्ही दाबायचा प्रयत्न केला, दाबलं तुम्ही प्रकरण, पण ते नंतर बाहेर आलं.
नाही.
बरं, बाहेर आलं प्रकरण, त्यानंतर गाडी आहे कुणाची तरी इथपर्यंत आलं. मग गाडी संकेत बावनकुळेची आहे इथपर्यंत प्रकरण आलं, पण माझा मुलगा गाडीत नव्हता हे बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट आहे. ओके, परत तुम्ही काल म्हणजे घड घटना घडून घेतल्यानंतर छत्तीस तासांनी काल तुम्ही दुपारी प्रेस घेता, आपल्या वतीने मला वाटते डी वाय एस पी साहेबांनी घेतली, D C पींनी घेतली, आणि डी सी पी प्रेस घेऊन सांगतात की नाही नाही गाडीमध्ये संकेत होता.
हम्म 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 D C P D C P sir.
रावसाहेब दानवे भाजपचे नेते आहेत जे त्याला पुष्टी देतात की होय संकेत गाडीत होता. मग संकेत आधी गाडीच्या मागच्या सीटवर असतो, मग संकेत बाजूच्या सीटवर येतो, आता सर मला असं सांगा की साधारणतः आपल्याकडे नाही म्हटलं तरी नागपूरमध्ये तीन हजार पाचशे सी सी टी व्ही बसवले सर, तीन हजार पाचशे सी सी टी व्ही. याचा अर्थ असा आहे की गोकुळपेठेत, धरमपेठेमध्ये आणि त्याच्यानंतर काय ते लाहोरी बार, या सगळीकडे C C T V footage असणार आहे.
Lahori बारमध्ये आम्ही स्वतः गेलेलो होतो. तिथला डी व्ही आर आम्ही जप्त केलेला आहे. डी व्ही आर आम्ही जप्त केलेला आहे. ज्या ठिकाणाहून त्यांचा प्रवास सुरू झाला त्या मार्गाकडे लाहोरीकडे वळले, निघाले, त्याबाबतचे आमच्याकडे सगळे फुटेज आहेत. गाडी कोण चालवत होता हे निष्पन्न झालेलं आहे. फुटेज आमच्याकडे तर प्राप्त झालेले आहे.
अच्छा, आता आता लाहोरी बारचा C C T V footage आपल्याकडे आलं आणि आपण मेडिकल करायला घेतलं.
हां जी मॅडम. हां,
सर आपण मेडिकल किती लोकांचं केलं सर?
दोन लोकांचं, दोन लोक दोन लोकांचं जेव्हा आम्हाला मिळाले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं असतं, तो उशिरा आमच्याकडे त्याला प्राप्त आम्ही त्या ताब्यात घेतला, त्यामुळे बारा तासानंतर ते मेडिकल केलं तर त्याचा उपयोग होत नाही.
का बरं सर? संकेतचं का केलं नाही आपण? हां, संकेतचं का केलं नाही सर मेडिकल आपण? संकेतचं मेडिकल नाही, पण का केलं नाही?
नाही केलं त्याचं मेडिकल.
दोन लोक सापडले, मग संकेत पळून गेला का सर?
हा संकेत काय झालं, जसं इथून तो निघाला, जेव्हा ड्रायव्हिंग झाली नंतर पळाला, नंतर त्या ठिकाणी पळाल्यानंतर गाडी बंद पडली, दोन थांबले आणि दुसरे पोलो गाडवाले त्यांच्या गाडीला डॅश लागले, ते सुद्धा त्यांचा पाठलाग केला. नंतर आपल्या पाठी पाठीमागे तिथून तो म्हणजे पळाला आणि दोन्ही ऑन the spot मिळाले, ऑन the spot.
हां हां हां
तेव्हा हा अर्जुन आणि सुनील हे दोन मिळाले.
सर सर संकेत बावनकुळेचं आपण मेडिकल केलं नाही, दोन लोकांचं केलं.
जी
त्याच्यात काल आपण बोलताना असं सांगितलेलं आहे की आम्ही जो गाडी चालवत होता त्या ड्रायव्हरचं मेडिकल झालेलं आहे. काय गाडी दोन लोक चालवत होती का सर?
नाही, एकच तो चार ड्रायव्हर आहे त्याचा, हो त्याचा मेडिकल
बरोबर आहे, गाडी एकच माणूस चालवत असेल, मग एक माणूस गाडी चालवत असेल आणि एका माणसाचं जर आपण मेडिकल करायचं होतं तर आपण तिकडे दोघांचं केलं, बरोबर? संकेतच कसं काय सुटलं सर?
त्यावेळी तो नव्हता, हजर नव्हता त्यावेळी जेव्हा आम्ही ते करत करायचो हजर मिळाला नाही.
काय याला काय समजायचं सर? म्हणजे याला याचा अर्थ काय काढायचा? पोलीस स्टेशन कमी पडलं की बावनकुळे साहेबांची ताकद जास्त झाली, काय अर्थ काय काढायचा याला?
नाही, असं कुठलाही प्रकारचा नाही.
बरं
बावनकुळे साहेबांची ताकद म्हणा किंवा काय म्हणा, असं काही प्रकार
बरं ठीक आहे सर, हरकत नाही, चला मी तरी मान्य करते सर, मी काहीच क्रॉसिंग करणार नाही, मी मान्यच करते.
ठीक.
आता मला असं सांगा सर की तपासाअंती आपल्याला गोष्टी काही कळाल्या, आपण त्या सगळ्या पुन्हा एकदा, हां प्लीज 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 घ्या, आपण त्या सगळ्या पुन्हा एकदा, हां प्लीज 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 घ्या, आपण त्या सगळ्या पुन्हा एकदा, हां प्लीज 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 घ्या, आपण त्या सगळ्या पुन्हा एकदा, हां प्लीज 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 घ्या, आपण त्या सगळ्या पुन्हा एकदा, हां प्लीज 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 घ्या.
सर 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 सर.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.